Hello, welcome to my channel. नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो. तर आज मी पैठणी साडीपासून तुम्हाला वन पीस कसं शिववायचं ते दाखवणार आहे. तर मी इथं पैठणी साडी घेतलेली आहे आणि त्यासाठी मी अस्तर पण घेतलेलं आहे. जेवढी साडी तेवढंच अस्तर घेतलेलं आहे मी इथं. तर मी आधी मापानुसार घेर कापून घेणार आहे. तर कमरेच्या मापानुसार मी घेर घेतलेला आहे कापायला आणि त्याच्यात मी 1 इंच जास्त घेतलेला आहे कापड, जेणेकरून आपल्या शिलाईमध्ये जाईन असा. आणि खालून गोल आकार देण्यासाठी मी 3 इंच घेतलेला आहे. तर इथं मी खालचा घेर कापून घेतलेला आहे. आणि आता वरच्या जे आपला छातीचा भाग असतो, पेटी वगैरे म्हणतात त्याला, तर त्यासाठी मी इथं उंचीनुसार त्यांच्या जे कस्टमर आहेत त्यांच्या उंचीनुसार माप घेतलेलं आहे इथं. तर मी इथं 14.5 इंच घेतलेलं आहे उंची आणि गळा घेतलेला आहे 6 इंच, परत मोंढा 6 इंच घेतलेला आहे मी. आणि मी एकत्रच मागचे आणि पुढचं पॅटर्न कापणार आहे. तर त्या म्हणून मी इथं 11.5ची घडी घेतलेली त्यांच्या मापानुसार. आणि इथं मी 2 इंच गळ्याची बाजू आणि 3 इंच आपलं शोल्डर असं माप आखून घेतलेलं आहे. त्यानंतर मी ते माप आखल्यावर एकत्रच मागची आणि पुढच्या मोंढ्याला आकार दिलेला आहे. तर मागचा मोंढ्याचा आकार 1.5 इंच आणि पुढच्या मोंढ्याचा आकार 0.75 इंच असा दिलेला आहे. तर आता मी इथं गळा कापत आहे. तर पुढचा गळा मी 6.5चा थोडासा एकदम उगं थोडासा पानगळा घेणार आहे, त्यासाठी मी 6.5चा तो गळा घेतलेला आहे आणि मागचा गोल गळा घेतलेला आहे 6 इंचाचा. तर त्यानुसार मी इथं माप कापून घेतलेलं आहे. आता मी इथं पैठणी साडी घेते आणि पैठणी साडीचा बघा पदर वेगळा आहे आणि आतली साडी वेगळी आहे. तर त्यानुसार मी जे आपला वरचा पदरचा भाग आहे तर पदरच्या भागमध्ये वरचे जे माप आहेत आपले, म्हणजे मागची बाजू आणि पुढची बाजू, दोघं बाजू आणि बाह्या, हे 3 पॅटर्न मी पदरच्या भागमध्ये कापून घेतलेले आहेत, जेवढा पदर होता त्याच्यात. आणि खालचा जो पूर्ण साडीचा भाग आहे आपला मधला, तर त्याचे मी काट काढून घेतलेले आहे. एका साईडचे वरच्या बाजूचे कमरेच्या बाजूचे मी इथं काट काढून घेतलेले आहेत. आणि खालची जी बाजू आहे तर मी पूर्ण साडी घेणार आहे, कारण की जे कस्टमर आहेत तर त्यांना पूर्ण घेर मोठा पाहिजे होता त्यासाठी. तर मी पूर्ण साड्यांचे असे पाकड्या कड्या म्हणतात, तर पाकड्या कड्या ज्या म्हणतात ते घेतलेले आहे. तर मी इथं पूर्ण साडीचे 4 पदरी घडी घालून घेतलेली आहे. तर 4 पदरी घडीचे मी बघा असे 3-3 इंच कड्या कापून घेतलेल्या आहे आणि मी कड्या फक्त वरच्याच बाजूला कापलेल्या आहे. उंचीला ते आपल्याला हवं असलेलं तेवढं आपण घेऊ शकता आहे आणि रुंदीला आपल्या कमरेच्या मापानुसार घ्यायचं आहे. तर तुमचे कमरेचं माप जेवढं असेल ना तर तेवढे तुम्ही 2 इंच, 2.5 इंच, 3, 3.5 इंच असे कडीचा तुम्ही माप ठेवू शकता. तर तेवढे मी इथं कड्या घेतलेल्या आहेत. तर माझ्या एकूण कड्या 18 झालेल्या होत्या. तर मी इथं 18 कड्यांचा भाग घेतलेला आहे. सॉरी 18 नाही 32 झालेल्या होत्या. तर मी 32 कड्यांचा घेतलेला आहे इथं ड्रेस. तर खूप घेरदार आलेला होता. मी जेव्हा कड्या जोडून घेतल्या ना खूप कड्या आल्या त्याला आणि दिसायला पण तुम्ही बघू शकता आता पुढं दिसायला पण ब्युटिफुल आलेला एकदम. तर मी इथं वरचे जे आपले पॅटर्न असतात ना ते सर्व तयार करून घेणार आहे. तर गड्याला मी फोल्डिंग करूनच घेतलेलं आहे, कारण की त्यांना शिलाई अशी प्लेन हवी होती त्यासाठी. आणि टक्स टाकून घेतलेले मी पुढचे टक्स घेतलेले 4-4.5 इंचावरती आणि मागचे 5.5 इंचावरती. तर टक्स टाकल्यानंतर मी इथं कड्या घेतलेल्या आहे जोडायला. तर घेरच्या सगळ्या कड्या मी जोडून घेतलेल्या आहे बघा. आणि अर्धा ते 0.75 इंच मी मधी कड्यांना जॉईन करायला घेतलेला आहे. बघा किती मोठा घेर आलेला आहे, खूप मोठा आलेला आहे, कारण की मी याच्यात पूर्ण साडी घेतलेली त्यासाठीच घेर मोठा यावा म्हणून. आणि आता याच्याच मापावरती मी अस्तर पण कापून घेतलेलं होतं, जेवढं आपल्याला आतून लागणारे घेर तेवढं, तर जेणेकरून बसताना होडलं न गेलं पाहिजे त्यासाठी. तर आता मी असं ज्या कड्या आहेत आपल्या ते कड्यांना अस्तर पूर्ण जोडून घेणार आहे कमरेच्या साईडनं फक्त. आणि जोडल्यानंतर तुम्हाला दोघं साईडनं मी पलटून दाखवते. तर तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असले तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. खूप दिवसानं व्हिडिओ टाकलेला आहे मी आता चॅनलवरती. तर बघा अस्तर वगैरे मी जोडून घेतलेलं आहे इथं. आता याला मी दोघं साईडनं पलटून दाखवते तुम्हाला. तर बघा मी खालची जी अस्तरची कटिंग आहे ना ती अम्ब्रेला पद्धतीनं घेतलेली आहे आणि जेणेकरून आपल्या मधी ड्रेसच्या मध्ये फुगा नको पडायला जास्त मोठा कमरेच्या बाजूला, त्यासाठी मी अम्ब्रेला कटिंग घेतलेली आहे अस्तरची आणि वरची कड्यांची घेतलेली आहे. तर इथं मी वरची जी बाजू आहे आपली पेटी वगैरे तर ती जोडून घेतलेली आहे घेरला. तर तुम्ही बघू शकता एकदम छान अशी फिनिशिंग आलेली आहे ड्रेसला आणि दिसायलाही ब्युटिफुल दिसतो. जर तुम्ही स्वतः जरी घरी ड्रेस शिवत असले तर काही हरकत नाही ह्या पद्धतीनं शिवायला आणि एकदम सोप्या पद्धतीनं जास्त कड्या वाटतात त्या ड्रेसला, त्यासाठी तुम्ही असं शिवू शकता. तर मी इथं आता पूर्ण ड्रेस माझा शिवून झालेला आहे आणि खाली इथं मी फोल्डिंग करून घेणार आहे, थोडं काट असल्यामुळे फॉल वगैरे काढला होता त्या साडीचा, त्यासाठी तो आपल्या फिनिशिंग येण्यासाठी मी काटला पण शिलाई मारून घेतलेली आहे एक. आणि आता फायनल लुक तुम्ही बघू शकताय ड्रेसचा, ब्युटिफुल असा ड्रेस झालेला आहे. तर प्लीज गाईज, तुम्हाला जर माझं YouTube चॅनलवरचे व्हिडिओ आवडत असले तर प्लीज लाईक करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. तर मी पुन्हा नवीन एक व्हिडिओ घेऊन येईन तुमच्यासाठी. बाय.